नमस्कार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. या श्रावण मासामध्ये तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि पुन्हा आज आपण दुसरा दिवस घेऊन आलो आहोत manifestation, art of the manifestation. आणि हे मनाचं मनाला प्रेरणा कशी मिळवावी ही एक कला आहे. ही काही रॉकेट सायन्स नाही आणि ही काही <clears throat> technique नाही किंवा हे काही सायन्स, एक साधी सिंपल कन्सेप्ट असते. आणि या आपल्या मनाला कसं कनेक्ट करायचं आणि रिवायर करून कसं आपण आपले स्वप्न, आपले ध्येय, आपली इच्छा कशा पूर्ण करून घेता येतील, ह्या यामध्ये सगळं उहापोह असतो. आणि सर्वांचं जबरदस्त अशा या एकवीस दिवसीय मॅनिफेस्टेशन जे आपल्याला पाहिजे ते मॅनिफेस्टेशन कसं करावं या वर्कशॉपमध्ये मी तुमचं स्वागत करतो. चला सुरू करूया वेळ न घालवता. तर मित्र स्टार्ट करूया. चला, मॅनिफेस्टेशनच्या मूलभूत तंत्राची ओळख करून घेणे ही खूप महत्वाची गोष्ट. बघा, खूप सारे लोक मॅनिफेस्टेशन करतात, खूप सारे लॉ ऑफ अट्रॅक्शन कोचेस, ह्या सगळ्या गोष्टी आपण अवतीभोवती सगळं बघतच आहोत, जगत आहोत, पण रिॲलिटी काय आहे ही कोणालाच माहित नसतं. म्हणून ही जर्नी जी स्टार्ट आहे आणि हे पवित्र मोसम आणि या पवित्र महिन्यामध्ये मी ही जर्नी घेतली, तर याचं कारण काय आहे की मला पैसाच पाहिजे ना अशी गोष्ट नाही. तर या मागं काही भरपूर काही आहे देण्यासारखं. निसर्ग एवढा देतो, म्हणतात ना, नियती देर नहीं करती, जो देती है वो लेती है. म्हणून आपण जे देणार आहोत ते आपल्याला परत देणार आहे, जे घेते ते पण परत देणार आहे. तर मग आपण देतो काय आणि घेतो काय हे आपल्यावर निर्भर असतं. मॅनिफेस्टेशन हीच प्रक्रिया आहे साध्या सिंपल सोप्या भाषेत. तर आज आपण शिकणार आहोत की आपल्या विचारांना, भावनांना आणि कृतींना योग्य लयीत आणून, योग्य लय निर्माण करून आपण आपलं स्वप्न कसं साकार करायचं. सगळ्यात महत्वाचे, ही एक कला आहे आणि ही शिकता येते. ही एक कला आहे आणि ही शिकता येते. यामध्ये काही असं काही लय कायदे पंडित आणि हे पंडितच पाहिजे, प्रकार पंडित पाहिजे असं काही नाही. कोणीही सहज सहज फक्त काय करणार ह्या तीन गोष्टी साध्या सोप्या शब्दामध्ये समजून जर घेतलं तर सगळंच कळेल. ओके, तर मॅनिफेस्टेशन म्हणजे काही जादू नाही, ती एक सायको एनर्जी प्रोसेस आहे. मॅनिफेस्टेशन म्हणजे काही जादू नव्हे, ही एक psycho process, psycho energy process आहे, एनर्जीची प्रोसेस आहे. आणि तीच सायको एनर्जी प्रोसेस आपलं मॅनिफेस्टेशन पूर्ण करू शकते, आपलं डिझायर पूर्ण करू शकते, आपलं स्वप्न पूर्ण करू शकते. म्हणून मित्र हो, यामध्ये आणि ही प्रोसेस जी आहे ती हे तीन तत्वावर, तीन पायावर उभी आहे. ही तीन तत्वावर, तीन पायावर उभी आहे. पहिलं पाऊल विचार, आपले थॉट, आपले थॉट कोणत्या पद्धतीने. तिसरे दुसरी पायरी आहे, दुसऱ्या याची पाय, दुसरं पाय आहे याचं, ते आहे भावना.
फील, फिलिंग, इमोशन हे कसं आहे. आणि तिसरं आहे, हे तीनच गोष्टी जर तुम्ही अलाइन जर करून घेतल्या तर या तीनच गोष्टीवर सगळं काही मॅनिफेस्टेशन चांगलं होईल. ती आहे ऍक्शन. काय आहे? ऍक्शन. आता खूप साऱ्या लोकांनी आता बघितलं तर खूप साऱ्या लोकांनी हे बघितलं माझं कॅम्पेन, आणि कॅम्पेन बघूनही काही लोक तुमच्यासारखी लोक जुडलेत. आणि ते म्हणतात ना, नियती जो लेती है वो देती है. आणि ज्या वेळेस आपण हे प्रयत्न करतो आणि हे सगळे प्रयत्न करून कोणी बघितलं आणि सोडून दिलं, अरे जाऊ दे ना, काय सांगणार, ओके. पण कसं आहे की प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला काही ना काही भेटणार आहे. तर चलो, cut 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 negative गोष्टीच्या पासून दूर राहायचं. चलो okay, let's do enjoy. Yes, थोडंसं बॉडीला असं थोडंसं हलडोल करा जबरदस्त तरीकेने, असं जबरदस्त, स्वतःला एनर्जेटिक फील करा. यस, वो ये घरात कोणी नसेल, सकाळ सकाळचं वातावरण आहे, खोल खोली बंद असली पाहिजे ना. आणि यावेळेस गाडी बिडी चालू नका किंवा बाहेर फिरायला निघू नका, ते एक्साइटमेंट बघून असं काही होऊ नये. ओके, चला ठीक आहे. तर <clears throat> काय आहे की विचार विचार माझं स्वप्न काय आहे, आपण थॉटमध्ये जर घेतलं तर माझं स्वप्न काय आहे. दुसरं, जे स्वप्न मिळवल्यावर मला कसं वाटेल ही भावना, ते स्वप्न मिळवल्यावर मला कसं वाटेल ही भावना. कृती, मी दररोज काय पाऊल उचलतो, मी दररोज काय पाऊल उचलतो. हे तिन्ही जर एका रेषेत असतील, हे तिन्ही जर एका रेषेत असतील तर तुमचं स्वप्न तुमच्याकडे धावत येईल. तीन गोष्टी जर तुमच्याकडे एका रेषेत असतील तर तुमचं स्वप्न तुमच्याकडे धावत येईल, पळत येईल आणि तुमच्या पाठीमागाला, अरे घे बापू माझा पूर्ण करून घे. एक माझी क्लायंट होती, साक्षी कोचिंग ट्युशन क्लासेसमध्ये ती चालवत होती. तिचा एक छोटासा बिझनेस होता, मी पूर्ण नाव नाही हा. आणि तिचं काय होतं की सर मला ह्या कोचिंग क्षेत्रामध्ये मला खूप चांगलं काम करायचं आहे. ती जसं ट्युशन कोचिंग क्लासेस असतं ना, तर तिचं इन्स्टिट्यूट होतं आणि तिला मोठं करायचं होतं. ती बनायची म्हणजे या क्षेत्रामध्ये तिला एक उद्योग उद्योग उभा करायचा असं तिचं एक फ्रँचायझी वगैरे असं काही तिचं स्वप्न होतं. पण कायम तिच्या मनात भीती असायची की मी अपयशी ठरली तर. बघा, एकीकडे वाटायचं तिला की मला उंच जायचं, मला मोठं व्हायचं, मला माझं करिअर यामध्येच बिल्ड करायचंय, मला डेव्हलप करायचंय. पण एकीकडे दुसऱ्या बाजूला काय असायचं, जर असं नाही झालं तर मग काय, नाही झालं तर, ही भावना तिच्या मनात तिला सतत ठरवायची. आणि ती दररोज म्हणायची मला यस हवं आहे, पण आतून ती घाबरत होती. ती रोज काय म्हणायची, मला यस हवं आहे, पण आतून ती काय करायची, घाबरायची. म्हणून काय होतं, तिचे विचार येस, भावना होती भीती, आणि ऍक्शन होती तिची कृती होती गोंधळ. लक्षात येतं ना? एक दिवस तिनं असाच माझा एक वर्कशॉप केला होता आणि ती जुडली होती आणि तिनं मला डीएम केलं, की सर, मला अशी अवस्था होते. मी एक दिवस तिला सीता स्वतःला तिच्या स्वतःला रिप्रोग्राम करण्याचं मी सांगितलं आणि तिनं केलं की मग मी काय केलं, तिला सांगितलं की मी एक यशस्वी उद्योजिका आहे, मी एक यशस्वी उद्योजिका आहे. पहिले बाप तिचा काय झाला, विचार चेंज केला. दुसरं होतं भावना. मी मला खूप आत्मविश्वास आहे की मी हे करेन, मला खूप आत्मविश्वास आहे की मी हे करेन. तिची ही भावना चेंज केली आणि प्रत्येक दिवशी एक पाऊल उचलते तिच्या माइंडमध्ये, सबकॉन्शियस माइंडमध्ये. हे आज आपण तिला केलं. आज ती स्वतःच एक खूप मोठं ब्रँड चालवते. आज स्वतःच ती एक ब्रँड आहे, तिच्या एरियामध्ये ती एक ब्रँड आहे.